नमस्कार प्रेक्षकांनो, Halad Rusali Kunku Hasलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. तर प्रेक्षकांनो, इथे भक्ती कृष्णाला तयार करून बाहेर घेऊन आलेली असते. या वेळेला दुष्यंतने दिलेली साडी कृष्णा नेसलेली असते. कृष्णा बाहेर आल्यानंतर भक्तीला म्हणत असते, काय गं भक्ते, आता परत काय इथे अंधार करून ठेवलाय? तेव्हा भक्ती म्हणत असते, कृष्णे अगं बाई, आजचा दिवस फक्त तुझ्यासाठी आहे. एका पाठोपाठ एक सरप्राईज तुला मिळणार आहेत ना, मग आता पुन्हा काहीतरी सरप्राईज असेल म्हणूनच अंधार करून ठेवलाय तुला. बाई ऑल the best बरं का, असं म्हणून प्रेक्षकांनो भक्ती आता जाते. कृष्णा इथे आता बघत असते, आजूबाजूला खूप छान पद्धतीने तयारी करून ठेवण्यात आलेली असते. तेव्हा इथे कृष्णाला माहिती असतं की ही सगळी तयारी दुष्यंतने फक्त तिच्यासाठी केली, पण दुष्यंतने तिच्याबद्दल इतका विचार केलाय या गोष्टीचं तिला थोडं आश्चर्यच वाटत असतं आणि ही सगळी तयारी बघून ती इमोशनलसुद्धा झालेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता संपूर्ण फोकस हा कृष्णाकडे गेलेला असतो. तेव्हा कृष्णा आजूबाजूला बघायला लागते आणि तेव्हा इथे दुष्यंत कृष्णासाठी बोलायला सुरुवात करतो. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो की सगळ्यांना मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, तीसुद्धा माझ्या कृष्णाबद्दल. तर माझी कृष्णा गावामध्येच लहानाची मोठी झाली. तिचं इथे शेतीवरती मातीवरती खूप जास्त प्रेम आहे आणि जितकं ती शेतामध्ये काम करते तितकीच ती खूपच जास्त स्वातीलासुद्धा जीव लावते. स्वातीवरती तिचं प्रचंड प्रेम आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, कृष्णा आता स्वातीला बघूनसुद्धा खूप जास्त खुश होते, कारण एवढ्या सगळ्या गडबडीमध्ये, इतक्या सगळ्या तयारीमध्ये दुष्यंत कृष्णाच्या आवडत्या व्यक्तीला आणि त्याचबरोबर आवडत्या प्राण्याला तो विसरत नाही. त्याने स्वातीलासुद्धा तिथे आणलेलं असतं. तेव्हा इथे स्वातीला बघून तर कृष्णा खूपच जास्त खुश होते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे दुष्यंत म्हणत असतो की कृष्णाचं शेतीवरती खूप जास्त प्रेम आहे. प्रत्येक वेळेला ती खंबीरपणे उभी असते आणि त्यानंतर कधीकधी खूप जास्त इमोशनलसुद्धा होते. ती जेवढी इथे ताकदीने आपली शेती पिकवत असते, आपल्या स्वातीवरती प्रेम करत असते, तितक्याच ताकदीने आपली इथे फ्रेंडशिपसुद्धा ती निभवत असते. तिचे सगळ्यात जवळचे मित्र तेव्हा भक्ती आणि त्याचबरोबर बंब्या दोघेजणं आजूबाजूला उभे असतात. तेव्हा त्यांनासुद्धा बघून कृष्णा खूपच जास्त खुश होते. तेव्हा इथे दुष्यंत कृष्णासाठी भरभरून बोलत असतो. हे ऐकून इथे आता सविता आणि पूजा दोघींनासुद्धा भयंकर राग आलेला असतो. तेव्हा सविता म्हणत असते, काय गं पूजे, तुझ्या आजारपणाचं या माणसावरती काही परिणाम झालेला दिसत नाही आहे. म्हणजे बघ ना, इतकं करतेस तू इथे आल्यापासून, पण हे सगळं दुष्यंत सरकारने तुझ्यासाठी बोलायला हवं होतं. हे सगळं तर तो या कृष्णेसाठी बोलतोय. मग तू इथे आल्यापासून काही करतेस काय? तुझा काही असर झालेला दिसत नाही आहे त्यांच्यावरती, असं इथे सविता पूजाला म्हणत असते. तेव्हा पूजाला खूप जास्त राग आलेला असतो, कारण तिच्या या नाटकाचा, आजारपणाचा दुष्यंतवरती काडी मात्र परिणाम होत नाही. आणि इथे दुष्यंत भरभरून कृष्णासाठी हे सगळं बोलत असतो. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की आज मला माझ्या मनातल्या सगळ्या भावना, सगळ्या गोष्टी कृष्णाला बोलून दाखवायच्या आहेत. कृष्णा आपलं प्रत्येक नातं असू दे, हे निभवण्यासाठी आपला 100% देत असते. कृष्णा साधीभोळी आहे, अख्ख्या गावाची ती खूपच जास्त आवडती व्यक्ती आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का कृष्णाची आवडती व्यक्ती ती कोण आहे? जिची कृष्णा खूपच जास्त काळजी घेते, तिचे सगळे हट्ट पुरवते. कृष्णाची ती आवडती व्यक्ती मी आहे. ती माझी खूप जास्त मनापासून काळजी घेते, माझा राग सहन करते, मला जे काही नको असेल ना ते माझ्यापासून लांब ठेवते. मी चिडलो असेल, रागवलो असेल तरीसुद्धा ती मला समजून घेते. आणि हे सगळं कृष्णा माझ्यासाठी करते, कारण मी तिची आवडती व्यक्ती आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे दुष्यंत म्हणत असतो की कृष्णा, आता नवीन वर्ष सुरू व्हायला बरोबर 1 मिनिट बाकी आहे आणि आपल्यामध्ये जे अंतर आहे ते 10 पावलांचं आहे. तेव्हा ते 10 पावलांचं अंतर मी इथे आता काउंट करेन आणि त्याच्यामध्ये तुला संपवायचं आहे. आपण ते अंतर आता बाजूला करूया. तेव्हा इथे कृष्णा म्हणते, काउंट करेन म्हणजे? तेव्हा दुष्यंत म्हणतो की मी 10 ते 1 उलटे आकडे मोजेन आणि तोपर्यंत तुला एक एक पाऊल माझ्याकडे यायचं आहे. म्हणजे आपल्यामध्ये जे हे 10 पावलाचं अंतर आहे ना ते निघून जाईल. तेव्हा प्रेक्षकांनो, आता नवीन वर्ष सुरू व्हायला 1 मिनिट बाकी असतो आणि त्याच्यामध्ये सगळेजण आता 10, 9, 8, 7 असं आता मोजायला सुरुवात करतात. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता एक एक पाऊल कृष्णा दुष्यंतच्या समोर येऊन उभी राहिलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो, सगळेजण आता हॅपी न्यू इयर असं जोरात ओरडतात. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो की कृष्णा, हॅपी न्यू इयर. तेव्हा कृष्णा म्हणते, तुम्हाला सुद्धा. तेव्हा दुष्यंत म्हणत असतो की युज्वली काय होतं, काही कपल असतात जे आधी भेटतात, नंतर ते प्रेमात पडतात, त्यानंतर प्रेमाचं रूपांतर लग्नात होतं.
त्यांचं लग्न ठरतं, इथे एकमेकांना हळद लागते, मग त्यांचं लग्न होतं आणि मग त्यांच्या संसाराला सुरुवात होते. आमच्या बाबतीत सगळं काही उलटं झालं. आम्ही आधी भेटलो तेव्हा आम्ही एकमेकांबरोबर भांडलो, बरोबर ना कृष्णा? तेव्हा आपण भांडलो, त्यानंतर आपलं लग्न झालं तेव्हा मी माझ्या इथे गालावरती लागलेली उष्टी हळद कृष्णाला लावली आणि त्यानंतर माझ्या नावाचं कुंकू मी तिच्या भांगामध्ये भरलं. आणि त्यानंतर हा चिडचिड करणारा दुष्यंत हळूहळू रुलावरती आला, हळूहळू तो शांत झाला. कृष्णाचा हा साधा भोळा आणि सिंपल स्वभाव त्याला आवडायला लागला. मी मातीपासून दूर पळणारा आणि कृष्णा मातीमध्ये रुळणारी, मातीमध्येच कष्ट करणारी. आमच्यामध्ये हा जो काही फरक आहे तो हळूहळू बाजूला व्हायला लागला आणि इतकासुद्धा फरक असून आज आम्ही दोघेजणं एकमेकांबरोबर आहोत. तेव्हा इथे दुष्यंत म्हणत असतो की कृष्णा, माझ्यामध्ये जो काही बदल झालेला आहे ना त्याचं क्रेडिट तुलाच जातं. आपल्यामध्ये आधी वाद व्हायचे, भांडण व्हायचं, पण त्यानंतरला तुझ्याबरोबर राहून मी शांत झालो. आपल्यामध्ये चिडचिड सतत व्हायची, पण नंतर हळूहळू आपलं नातं मैत्रीपलीकडे गेलं. आपण एकमेकांचे मित्र झालो, एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा प्रेक्षकांनो, दुष्यंत म्हणत असतो की कृष्णा, तुझ्यासारखी लाईफ पार्टनर माझ्या आयुष्यामध्ये आली आणि माझं आयुष्य बदलून गेलं आणि म्हणूनच तू सगळं काही डिझर्व करतेस, तू आनंद, सुख सगळं काही डिझर्व करतेस. आणि आता हा संपलेल्या वर्षानंतर नवीन आलेल्या वर्षामध्ये मला तुला फक्त आणि फक्त आनंद द्यायचा आहे आणि या नवीन वर्षाची सुरुवात मला तुझ्याबरोबर करायची आहे कृष्णा. मला इथे आयुष्यभरासाठी तुझ्याबरोबर राहायचं आहे, तुझ्यासोबत राहायचं आहे. तू मला आयुष्यभरासाठी साथ देशील असं इथे दुष्यंत कृष्णाला म्हणतो आणि आपला हात पुढे करून तिचा हात आपल्या हातामध्ये मागतो. हे सगळंसुद्धा तो इंग्लिशमध्ये जरी बोलला असला तरीसुद्धा त्याच्या भावना कृष्णापर्यंत पोचतात आणि ती आपला हात दुष्यंतच्या हातामध्ये देते. त्यानंतर प्रेक्षकांनो, दुष्यंतने तिच्यासाठी एक गिफ्ट आणलेलं असतं. ते गिफ्ट आता तो कृष्णाला देतो. तर त्याच्यामध्ये इयररिंग्स असतात, तिला कानातले दिलेले असतात आणि त्यानंतर तिच्या कानामध्ये असलेले कानातले काढून लगेचच दुष्यंत आपल्या हाताने तिच्या कानामध्ये दुसरे कानातले घालतो. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, ते कानातले खरंच खूप जास्त सुंदर असतात. तेव्हा दुष्यंत तिथे आपल्या कृष्णाला सगळ्यांसमोर मिठी मारतो, तिला जवळ घेतो. तेव्हा इथे कृष्णा खूप जास्त खुश होते. तेव्हा इथे केक कट केला जातो. केक कट केल्यानंतर पहिला घास हा आता केकचा दुष्यंत स्वतःच्या आईला बाळजाला न भरवता कृष्णाला भरवतो. त्यानंतर कृष्णाही त्याला केक भरवते आणि मग इथे दुष्यंत सगळ्यांना केक खायला लावतो.
त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे बाळजा म्हणत असते कृष्णाला, काय गं, खूप कमी वेळेत खूप मोठी मजल मारलीस ना तू. तेव्हा इथे कृष्णा म्हणत असते की जे लोक मनाने चांगले असतात ना त्यांच्या बाबतीत सगळं काही चांगलंच होतं. तेव्हा बाळजा म्हणते, हो का, बघू दे तरी आता तुझं हे चांगलं मन अजून कधीपर्यंत तुझी साथ देतं ते. तेव्हा कृष्णा म्हणते की माझं मन कधीपर्यंत साथ देईल ते आपण नंतर बघूच, पण तुमच्या कारस्थानाचं खरं सत्य मी लवकरात लवकर दुष्यंत सरकारला सांगणार आहे, बघाच तुम्ही. तेव्हा तिथे दुष्यंत येतो आणि म्हणत असतो की सॉरी, मी तुम्हाला दोघींना डिस्टर्ब करतोय, पण कृष्णा तू चल माझ्याबरोबर, मला माझ्या फ्रेंडबरोबर तुझी ओळख करून द्यायची आहे. त्यानंतर कृष्णा गेल्यानंतर तिथे आता आलेला असतो आढळराव आणि म्हणत असतो, काय झालं बाळजा? नाही, थोडासा इथे करपल्याचा वास येतोय, थोडा धुरासारखा वास येतोय, मनामध्ये तुझ्या जो काही आघात झालाय त्याच्या रक्ताचा ओरखडा हा बघ बाहेरपर्यंत येतोय, मला सगळं कळतंय ग. इथे दुष्यंत आणि कृष्णाला एकत्र बघून तू जळतीयस ना, पण हे थांबव आत्ताच्या आत्ता सगळं. आणि तुझ्या खुरापती डोक्यामध्ये काहीतरी चालू असेल हे सुद्धा मला माहिती आहे. बाहेर जी तुझी माणसं तैनात करून ठेवली आहेस ना, पेरून ठेवली आहेस, तिथे माझीसुद्धा माणसं आहेत हे लक्षात ठेव. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंतच्या मित्रांबरोबर, फ्रेंडबरोबर त्याने आपल्या बायकोची ओळख करून दिलेली असते. तेव्हा त्याचे फ्रेंड म्हणतात, अरे नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि अजून तुम्ही दोघांनी कपल डान्स केलेला नाही आहे, कपल डान्स करा बरं. कृष्णा म्हणते, डान्स मला नाही जमणार. दुष्यंत म्हणतो, मी आहे ना, मी शिकवेन तुला. तेव्हा इथे मैनावती म्हणत असते, घ्या आता ही कृष्णी काय असा डान्स करणार आहे की काय, म्हणजे आजचा दिवस पूर्ण हिचाच आणि आपण काय फक्त बघायचं. तेव्हा दुष्यंत म्हणतो, आई अगं तुला माहिती आहे ना, आज फक्त इथे दुष्यंत कृष्णाचा दिवस स्पेशल करून टाकणार आहे, नवीन वर्ष आलंय ना म्हणून. तेव्हा पूजा इथे उभी असते. तर जयकांत इथे येतो आणि म्हणत असतो की चला आज खूपच जास्त टवका दिसताय तुम्ही, सगळेजण कपल डान्स करतायत, आपण सुद्धा करूया का कपल डान्स? तेव्हा पूजा म्हणते, काय कपल डान्स, आणि ते सुद्धा तुझ्याबरोबर, आरशात तोंड बघितलंयस का? तेव्हा जयकांत म्हणत असतो, माझं तोंड चांगलंच आहे, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, जास्त इथे शहाणपणा करायचा नाही, माझ्याबरोबर डान्स करायचाच, आणि कधीकधी डान्स केला तर दुसऱ्यापेक्षा स्वतःचाच फायदा जास्त होतो हे बघायचं असतं. तुम्ही जर माझ्याबरोबर डान्स नाही केला ना तर मी दुष्यंतला सगळं काही सांगेन ना. तेव्हा इथे पूजा म्हणते, काय काय सांगशील तू? तर इथे तिने जी तार तोडलेली असते करंट लागण्यासाठी, त्याबद्दल मी दुष्यंतला सगळं काही सांगेन असं इथे जयकांत म्हणत असतो.
तेव्हा इथे नाईलाजाने पूजाला जयकांतबरोबर डान्स करावा लागतो. तेव्हा प्रेक्षकांनो, नाही नाही करत दुष्यंत आणि कृष्णा दोघेजणं खूप छान असा कपल डान्स करत असतात. दोघेजणं एकत्र येऊन खूपच सुंदर असा डान्स करत असतात. आणि तेव्हाच प्रेक्षकांनो, इथे आता कृष्णा आणि ते इथे दुष्यंतला एकत्र बघून सरांना खूपच आनंद होतो. तेव्हा इथे सर म्हणतात की खूपच छान अढलराव, तुमचा मुलगा तर सोन्यासारखा आहेच, पण तुमची सूनसुद्धा हिऱ्यापेक्षा एखाद्या कमी नाही आहे, खूपच हुशार आहे मुलगी. तेव्हा इथे तुम्ही मला ह्या पार्टीला न्यू इयरच्या बोलावलं त्यामुळे मी तुमचे आभार मानतो, पण आता मला जावं लागणार आहे कारण माझी फ्लाईट आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, त्या ठिकाणावरून आता सर गेलेले असतात. तेव्हा कृष्णा म्हणत असते की दुष्यंत सरकार, आता समध काही झालं, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा दुष्यंत म्हणतो, कृष्णे अगं काय बोलायचं आहे तुला सकाळपासून, आता झाली आहे पार्टी, बोल बोल काय बोलायचं आहे. तेव्हा इथे कृष्णा बाळजाचं सत्य दुष्यंतला सांगायला जात असते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंत काही बोलायला जाणार तेवढ्यातच बाळजा टेन्शनमध्ये आलेली असते. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये इथे आता कृष्णाला खूपच जास्त गुंड लोकं तिथे असतात, अगदी 6-7 गुंड असतात आणि ते कृष्णाला किडनॅप करून तिथून घेऊन जात असतात. आणि त्याच ठिकाणी प्रेक्षकांनो स्वाती असते. स्वाती आता बघते कृष्णाला काही लोकं किडनॅप करून घेऊन जात आहेत. तेव्हा स्वाती स्वतःचं दोरखंड तोडून ती आता कृष्णाला वाचवण्यासाठी मागे मागे जाते. तेव्हा प्रेक्षकांनो, त्या गुंड लोकांनी एक खड्डा तयार केलेला असतो. कृष्णाचे हात पाय तोंड बांधून तिला त्या खड्ड्यामध्ये टाकलं जातं आणि त्यानंतर त्याच्यावरती माती टाकली जाते. तेव्हा प्रेक्षकांनो, दुष्यंत कृष्णाला शोधत त्या ठिकाणी आलेला असतो, पण त्याच्याही आधी त्या ठिकाणी आता आलेली असते ती म्हणजे स्वाती. आणि स्वाती तिथे वास घेत असते. तेव्हा इथे दुष्यंतला आठवतं त्याला चिखलाचा किती राग येतो ते. तेव्हा दुष्यंत म्हणतो, कृष्णा मला कितीही चिखलाची घाण वाटत असली तरीसुद्धा आज मी चिखलात हात घालणार आहे तुझ्यासाठी कृष्णा, तुझ्यासाठी. आणि तो आता ओरडत ओरडत चिखल बाजूला करतो. तेव्हा त्याच्या हाताला कृष्णाचा हात लागतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता दुष्यंत संपूर्ण माती बाजूला करतो आणि आता खड्ड्यामधून कृष्णाला बाहेर काढतो. तेव्हा कृष्णाचा आता इथे हात बाहेर आल्यानंतर शरीरसुद्धा बाहेर येतं. तेव्हा तिला वरती काढून दुष्यंत तिला मिठी मारून, लवकरात लवकर डोळे उघड कृष्णा, माझ्याकडे बघ कृष्णा, तुझी मला गरज आहे असं म्हणत तो आता तिला कवटाळून रडत असतो आणि लवकर बरी हो असं सांगत असतो.